माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. भाजपाच्या बड्या नेत्यानं खोटं प्रतिज्ञापत्र लिहायला सांगितलं असा दावा देशमुख यांनी केलाय आणि त्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे भाजपाचा तो बडा नेता नेमका कोण आहे ही चर्चा सध्या रंगली आहे. बघूयात या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट. भाजपच्या बड्या नेत्यानं खोटं प्रतिज्ञापत्र लिहायला सांगितलं. Anil Deshmukh यांच्या दाव्यानं खळबळ. क्लीन चिट मिळालेला अहवाल सरकारनं दाबून ठेवलाय, देशमुखांचा आरोप. महाविकास आघाडी सरकारमध्ये गृहमंत्री राहिलेल्या Anil Deshmukh यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. भाजपाच्या एका मोठ्या नेत्यानं मला ईडीला प्रतिज्ञापत्र लिहायला सांगितलं होतं, हा खळबळजनक दावा देशमुख यांनी केला. विदर्भातील भाजपाच्या बड्या नेत्यानं आपल्यावर दबाव टाकला असा आरोप देखील देशमुख यांनी केला. त्यामुळे देशमुखांचा रोख नेमका कुणाकडे याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहे.
भाजपचे अतिशय मोठे नेते विदर्भातीलच, त्यांच्या माध्यमातून माझ्यावर प्रेशर होतं की तुम्ही जे काय 4-5 मुद्दे दिले त्याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. ते जर तुम्ही ॲफिडेविट करून दिलं ना तुमच्या मागे ईडी लागेल ना CBI लागेल, काही लागेल. आणि मी जर 3 वर्षापूर्वी जर ते ॲफिडेविट करून दिलं असतं, जेव्हा मी गृहमंत्री असताना माझ्यावर आरोप लागले असताना मी जर ॲफिडेविट करून दिलं असतं तर 3 वर्षापूर्वी सरकार पडलं असतं. मी सांगितलं की मी कोणावरही खोटे आरोप करणार नाही, आयुष्यभर जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल, पण असे कोणावरही खोटे आरोप करणार नाही. आणि ज्या दिवशी मी ॲफिडेविट करण्यासाठी नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या घरात पहिली रेड झाली.
महाविकास आघाडी सरकारमध्ये गृहमंत्री असताना देशमुखांवर कथित 100 कोटींच्या वसुलीचे आरोप झाले. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी चौकशी समिती नेमली होती. 13 महिन्यानंतर त्याचा अहवाल सरकारला देण्यात आला. त्या अहवालात आपल्याला क्लीन चिट मिळाली आहे आणि तो न्यायमूर्ती चांदीवालचा अहवाल आत्ताच्या सरकारनं दाबून ठेवलाय असा आरोप देशमुख यांनी केलाय.
आता हायकोर्टाचा निकाल आला, सुप्रीम कोर्टाचा आला, आता तिसरा जो अहवाल बाकी आहे चांदीवालचा तो लवकरात लवकर ठेवला तर त्याच्यामध्ये सुद्धा काही मुद्दे असतील माझ्या विरोधात असतील ते जनतेसमोर ठेवावे. पण मला वाटतं त्या अहवालामध्ये जी माझी माहिती आहे की जी वर्तमानपत्राच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये आलं होतं की त्या अहवालामध्ये मला क्लीन चिट दिल्यामुळे बहुतेक हे राज्य शासन तो अहवाल जनतेसमोर येऊ देत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
तर Anil Deshmukh यांना ब्लॅकमेल करण्यात आलंय असा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला.
देशमुखांना कशा प्रकारे ब्लॅकमेल करण्यात आलं त्याला मी साक्षीदार आहे.
की तुम्ही त्यांच्यासमोर एक ॲफिडेव्हिट ठेवण्यात आलं होतं गृहमंत्री असताना, त्याच्यावर सही करा, नाहीतर तुमच्या मागे ईडी लावू, हे 100 कोटीचं प्रकरण खंडणीचं लावू, हे त्यांना सांगण्यात आलं आणि त्या संदर्भात देशमुखांकडे पुरावे आहेत हे मी पाहिले आहे. जे आरोप आहे 100 कोटीचे त्या संदर्भात ह्या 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 नेत्यांची नावं तुम्ही घ्या की त्यांच्या सांगण्यावरून मी हे 100 कोटीचं जे काय आहे खंडणी गोळा करतो आहोत, हे संपूर्ण बनाव आणि खोटा तो दावा होता.
मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी लेटर बॉम्ब टाकून Anil Deshmukh यांच्यावर गंभीर आरोप केले. परमबीर सिंग यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून देशमुख यांच्यावर मोठे आरोप केले होते. सचिन वाझेंना Anil Deshmukh यांनी कित्येक वेळेस त्यांच्या ज्ञानेश्वर या निवासस्थानी बोलवलं आणि दर महिन्याला 100 कोटी रुपये जमा करायला सांगितलं. मुंबईमध्ये 1750 बार आणि रेस्टॉरंट आहे, त्यातल्या प्रत्येकाकडून 2 ते 3 लाख रुपये जमा करा, त्यामुळे महिन्याला 40 ते 50 कोटी रुपये मिळतील आणि राहिलेली रक्कम इतर मार्गांनी जमा करा. देशमुख इतर पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या निवासस्थानी बोलवायचे, त्यांना देखील टार्गेट द्यायचे. मला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून देशमुख हे पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या बंगल्यावर बोलवायचे. टार्गेटनुसार ते पोलीस अधिकाऱ्यांना कार्यालयीन कामकाजात याशिवाय आर्थिक व्यवहारात सल्ला आणि निर्देश द्यायचे, असा दावा या पत्रात सिंग यांनी केला होता. या आरोपांनंतर Anil Deshmukh यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि पुन्हा एकदा देशमुखांनी त्यावरून भाजपवर आता निशाणा साधलाय. त्यामुळे भाजपमधील कोणत्या नेत्यानं देशमुखांवर दबाव टाकला होता याची चर्चा आता सुरू झाली आहे. Bureau report, Saam TV news.